नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील अशोका बारसमोर पायदळ जाणाऱ्या व्यक्तीला अज्ञात मोटरसायकलच्या चालकाने कट मारून गंभीर जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील भंडारा शहराजवळील अशोका बारसमोर दिनांक एकोणतीस जून रोजी सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान राम बबन गायकवाड वय बत्तीस वर्षे, राहणार वडारटोली गिरोला हे भंडारावरून पायदळ स्वतःच्या गावी जात असता मागेहून येणाऱ्या अज्ञात मोटरसायकलने त्यांना कट मारल्याने ते रोडवर कोसळले. त्यात त्यांच्या डोक्याला आणि चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर अज्ञात मोटरसायकल चालक घटनास्थळावरून मोटरसायकलीसह पसार झाला. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.